February 2025 हा महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी अतिशय शुभ योगायोग घेऊन आलेला आहे. गुरुकृपेमुळे तुम्हाला शिक्षण, संतती, करिअर संबंधी चांगली बातमी मिळू शकते. जोडीदारावरील प्रेम आणि त्यांचा समजूतदारपणा तुम्हाला मनशांती मिळवून देऊ शकतो. सगळ्यात महत्वाचं, करिअरमध्ये प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुद्धा हा काळ चांगला म्हणावा लागेल. उत्पन्न वाढेल, आर्थिक स्थिती भक्कम होऊ शकते. थोडक्यात काय, वृश्चिक राशीच्या लोकांकडे भरपूर पैसा फेब्रुवारी महिन्यामध्ये येऊ शकतो. आणखीन कोणत्या महत्वाच्या घटना फेब्रुवारी महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या बाबतीत घडू शकतात? सगळ्यात चांगल्याच घटना घडणार आहेत का? असं तर होत नाही ना. मग चला जाणून घेऊया फेब्रुवारी महिन्यात काय घडणार आहे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुक पेजवरनं हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हवं ते मिळवण्यासाठी साम दाम दंड भेद अशी सगळी तत्व वापरणारी वृश्चिक रास. या वृश्चिक राशीकडे वळण्याआधी एक महत्वाची सूचना आणि ती म्हणजेच 2 फेब्रुवारीला आहे वसंत पंचमी. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी वसंत पंचमीच्या दिवशी एक उपाय करायला हवा. खास करून जर तुमच्या मुलांचं लक्ष अभ्यासात लागत नसेल, मुलांना अभ्यास करताना अडचणी जाणवत असतील किंवा मुलांचा अभ्यासात इंटरेस्टच नाहीये असं वाटत असेल तर हा उपाय प्रत्येक आईने मुलांसाठी करायला हवा. पण कोणता उपाय, त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे व्हिडिओची लिंक आहे, तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की वसंत पंचमीला प्रत्येक आईने काय करायला हवं. चला आता वळूया वृश्चिक राशीकडे. सगळ्यात आधी बोलूया तुमच्या करिअरच्या दृष्टिकोनातून कसा असेल हा फेब्रुवारी महिना. करिअरच्या दृष्टिकोनातून निश्चितच चांगला जाण्याची शक्यता आहे. चांगला यासाठी कारण या महिन्यात बुधादित्य योग तयार होतोय, ज्यामुळे तुमच्या बुद्धिमत्तेची प्रशंसा तुमच्या कामाच्या ठिकाणी केली जाईल. कामाच्या ठिकाणी तुम्ही प्रामाणिकपणे काम करणं मात्र गरजेचं आहे. तुमच्या सहकार्यांचं पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. व्यवसायात सुद्धा प्रगतीची दाट शक्यता आहे. तुम्हाला अनेक अनुभवी लोकांचं सहकार्य तुमच्या व्यवसायात सुद्धा मिळेल. त्यांच्यासोबत काम केल्याने तुमचा व्यवसाय नक्कीच वाढेल. या काळात तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल, त्या दृष्टीने काही नवीन योजना राबवायच्या असतील तर तुम्हाला यश मिळू शकतं. व्यवसायात स्थिरता येईल. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मोठ्या योजनांवर काम तुम्ही या काळात करू शकता, जेणेकरून तुमचा व्यवसाय वाढवण्यास त्या योजना उपयुक्त ठरतील. आता वळूया आर्थिक स्थितीकडे. वृश्चिक राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती फेब्रुवारी महिन्यात चांगली असण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती निश्चितच मजबूत होताना दिसेल. दिवसेंदिवस तुमचं उत्पन्न वाढेल. तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे, पण याही पेक्षा आणखीन एक चांगली गोष्ट होईल, ती म्हणजे तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवण्यात यशस्वी व्हाल. हो, आता कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर मात्र खर्च करावा लागू शकतो. ही एक गोष्ट वगळली तर तुमची आर्थिक स्थिती फेब्रुवारी महिन्यामध्ये सुधारण्याची शक्यता आहे. तुम्हाला शेअर मार्केटमध्येही गुंतवणूक करावीशी वाटेल. तुम्हाला त्याचा चांगला फायदा सुद्धा होऊ शकतो. केवळ बाजारातील हालचालींवर लक्ष ठेवून नाही तर अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. आता वळूया कुटुंबाची स्थिती कशी असणार आहे त्याकडे.
कौटुंबिक जीवनात मात्र तुमचा काळ थोडासा प्रतिकूल असू शकतो. प्रतिकूल यासाठी की लोक तुमच्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढतील. तसंच नातेवाईकांशी तुमचे मतभेद होऊ शकतात, म्हणून शक्यतो वादविवाद करणं टाळा. वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. वृश्चिक राशीच्या लोकांना या महिन्याच्या सुरुवातीला भूतकाळातील काही चुका किंवा निष्काळजीपणांमुळे येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं. जमीन किंवा इमारतीशी संबंधित वादावर तोडगा काढण्यासाठी तुम्हाला कोर्टाची पायरी चढण्याची वेळ सुद्धा येऊ शकते. फेब्रुवारी महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी लांबचा प्रवास सुद्धा घेऊन येतोय. या काळात तुम्हाला लाभाच्या चांगल्या संधी जरी मिळत असल्या, योजना पूर्ण करण्यासाठी मात्र तुम्हाला काही अडथळे येतील आणि ते अडथळे पार करण्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल. विरोधक तुमच्या मार्गात काही समस्या निर्माण करण्याची शक्यता आहे, त्याबाबत जागरूक राहावं लागेल. आता बघूया वृश्चिक राशीच्या लोकांनी फेब्रुवारी महिन्यात कोणते ज्योतिषशास्त्रीय उपाय करायला हवेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नियमित मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचा पाठ करणं हे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी फायद्याचं ठरतं. त्याचबरोबर बुधवारी संध्याकाळी काळ्या तिळाचं दान करणं सुद्धा तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. तुम्हाला शक्य असेल तर शनिवारी दिव्यांगांना तुम्ही अन्नदान करू शकता. शुक्रवारी लहान मुलींना मिठाई वाटप करणं सुद्धा तुमच्या आर्थिक समस्यांवर तोडगा काढणारं ठरेल. हे काही छोटे छोटे ज्योतिषशास्त्रीय उपाय आहेत जे तुम्ही करून बघू शकता. श्रद्धा भक्तीने उपाय करणं मात्र गरजेचं आहे. या उपायांनी तुमच्या जीवनात येणाऱ्या समस्या दूर होऊ शकतात. मित्रांनो, दर महिन्याला जे ग्रहांचं राशी परिवर्तन होत असतं त्यानुसार प्रत्येक राशीचे भविष्य मांडले जाते. पण या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या वैयक्तिक कुंडलीत तुमचे ग्रह कसे आहेत यावरती तुमचे वैयक्तिक अनुभव अवलंबून असतात आणि ते थोडेफार वेगळे निश्चितच असू शकतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.